हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तर आज आहे रविवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. असो, बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की तू जे आणलेले ड्रेस आहेत ते तू दाखवले नाही आहेत. तर मी आज तुम्हाला ड्रेस दाखवते, मी मुंबईवरून आणलेले. आणि ही जी साडी मी ज्या व्यक्तीसाठी घेतली आहे त्या व्यक्तीला हे पार्सल करायचं आहे, पाठवायचे आहे. बघूया आता, कारण कसं की तिकडच्या साईडला जाणार कोण असेल तर त्यांच्याबरोबर. आणि अजून एक वस्तू आहे ती मला मिळेना, जे देवधर्मातलीच आहे ती मला मिळेना. आता बघूया ते अवेलेबल जेव्हा होईल तेव्हा ते आणि हे मी एकत्र पाठवणार आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर जाणार आहे हे. तर ड्रेस दाखवते, हे बघू शकता, हा एक मी घेतलेला आहे. जो कलर आहे हा, ह्या कलरच्या माझ्याकडे 2 ते 3 साड्या आहेत. मोरपंखी कलर मला प्रचंड आवडतो, निळा असू दे, मोरपंखी असू दे, हिरवा असू दे, तसाच हाही आवडतो. म्हणून म्हटलं ड्रेस पण यातला घ्यावा. याला कॉन्ट्रास्ट जर बघायला गेलं ना तर मला वाटलेलं की तर याला कॉन्ट्रास्ट ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू कलर आणि हा खूप छान दिसायला खूप मस्त होतं. आणि प्रत्येक ड्रेसवर मला जे ओढण्या मिळालेत ना खूप छान मिळालेत. आता याची जी डिझाईन आहे ती दाखवते मी तुम्हाला. हे अशा पद्धतीनं पूर्णपणे असं वर्क आहे, त्यामुळे इथं वर्क किती आहे याला महत्त्व नाही. खाली मला प्लेन जास्त नाही आवडत, थोडंफार वाटतं की अशा ड्रेसला खाली पण डिझाईन असावी. तर याला अशी बॉर्डर आहे हलकीशी. आणि सगळ्यांची रेंज मला जसं आठवेल तसं मी शेअर करेन. बाकी याच्यावर पॅन्ट जी आहे ती ह्या कलरची आहे, शिवून घ्यायचं आहे. आता बघूया. फक्त मला एवढं विचारायचं होतं की शिवून घेताना असे ड्रेस जे आहेत ते आपण म्हणतो ना की रिंकल पॅन्टमध्ये शिवावे का आपले रेग्युलर आपण जे पंजाबी रेग्युलर पॅन्ट शिवतो तशामध्ये शिवावे. तर मला तेच कन्फ्युजन आहे, पॅन्टीचंच आहे. आणि मला सांगू रिंकल आवडतं, जसं आपलं लेगिन्स असते तशा पद्धतीनं मला आवडतं पॅन्ट, आणि व्यवस्थित बसतं असं ते ढगळ ढगळ नाही आवडत. पण असं तरी पण तुम्ही सजेस्ट करा. दुसरा जो आहे तो मला खूप म्हणजे खूप आवडला, तो म्हणजे हा मला खूप आवडला. याच्यावरचे जे वर्क आहे ते स्टोन वर्क आहे, एम्ब्रॉयडरी नाही. तर बाहेर जाता येता किंवा एखादं चांगलं काय घरात पूजापाठ वगैरे किंवा चांगला कार्यक्रम असेल तर त्याला घालायच्या लायकीचा हा आहे. आणि रेग्युलरच्या लायकीचे आहेत ते मी तुम्हाला दाखवेन, पण हे फक्त एक चांगल्या ह्याला घालायचे हे आहेत, कारण का वर्कच तसं आहे. बाकी हे पूर्णपणे याच्यावरती बारीक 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 आपण काय म्हणतो याला बुट्ट्या म्हणा काय काय म्हणायचं. आणि ही आहे याची बॉर्डर जी खालच्या साईडला. मी सगळे जे ड्रेस घेतलेले आहेत ना ते प्लेनमध्ये नाही घेतले, कारण कसं असतं बऱ्याच ड्रेसला की इथं वर्क असतं, बरोबर, हे वर्क असतं आणि इथं पूर्ण खाली प्लेन असतं. मला तसं नाही आवडत. ड्रेस असावा तर असं थोडासा व्यवस्थित असावा. हे बघू शकता, त्यामुळे याला मशीन वॉश चालणार नाही, कारण जे आपल्या साड्या आपण स्टोन वर्कच्या साड्या बघतो ना त्याला मशीन वॉश चालत नाही. आणि जरी केलं तर एकदम हलकं जे ते जो तो ऑप्शन असतो त्या ऑप्शनमध्ये लावायचा. तर हा एक आहे, संध्याकाळच्या टायमिंगला खूप छान चमकतो किंवा लाईटीमध्ये. त्याच्यानंतर दुसरा, हा पण हेवी आणि भरलेला खूप छान हा एक आहे. मी त्याच हिशोबाने घेतलेले आहेत की मला बाहेर जाता येता, घरामध्ये नाही आपण असे वापरू शकत. घरामध्ये वापरायचे दाखवते मी तुम्हाला. हे अशा पद्धतीने यालाही बुट्टी वर्क आहे हे, आणि हे जे आहे एम्ब्रॉयडरी प्लस टिकली वर्क आहे. आणि हो, त्याला कॉन्ट्रास्ट दाखवायचं राहिलं, मला पॅन्ट दाखवायची होती याच्यावरती. तर याला ना कॉन्ट्रास्ट नाही आहे, तसंच आहे. म्हणजे ही पॅन्ट आहे याच कलरची आहे, कॉन्ट्रास्ट नाही आहे याला. याला जर कॉन्ट्रास्ट असतं तर आणि छान दिसलं असतं, पण असो हिरवा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे हिरवी साडी किंवा हिरवा ड्रेस आपण म्हणतो गारवेल, हा गारवेलमध्ये येतो. हिरवा जे आहे ते हे एक आहे आणि हे एक आहे. तर हे कॉन्ट्रास्ट नाही आहे, सेम आहे. आणि याला बॉर्डर अशा पद्धतीने आहे, बॉर्डर छान आहे. याला पण कॉन्ट्रास्ट नाही आहे, हाच कलर आहे पॅन्टीला पण. ओढण्या दाखवते मी नंतर. आता शिलाई माहीत नाही किती आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की मी असे ड्रेस शिवून घातलेले नाहीत. एकदा एक शिवलेला होता त्यावेळेला मला त्याचे 350 रुपये घेण्यात आलेले होते. आता ह्याला किती घेतील काय घेतील माहीत नाही. ओके, हा एक आहे. यातील लाल कलर अजून खूप सारे असे बघितलेले होते. हा शेवटला घेतला आहे, हा काय घ्यायचा असं डोक्यात नव्हतं, पण याला कॉन्ट्रास्ट आहे म्हणून म्हटलं चला. हा पण पूर्ण एम्ब्रॉयडरी प्लस टिकली वर्क आहे. आणि याला कॉन्ट्रास्ट जे आहे ते हे आहे पॅन्ट आणि ओढणी पण तशी आहे. बाकी याची बॉर्डर जी आहे याच्यावर पण पूर्ण प्लेन नाही, बुट्टे आहेत. आणि ही आहे याची बॉर्डर. भरीव बाहेर जाता येता किंवा कुठल्या कार्यक्रमाला जरी चाललो किंवा घरात जरी काही कार्यक्रम असेल तरी घातला तरी हा ड्रेस छान दिसतो. बाकी कपडा जो आहे ना याला कुठला म्हणतात मला माहीत नाही, कॉटन नाही आहेत यातला, कॉटन ना एक पण नाही आहे. म्हणजे आता मी तुम्हाला 3 दाखवले, हा चौथा आहे. प्युअर कॉटनमध्ये नाही आहेत आणि प्युअर कॉटन नाही घेतले मी, पुन्हा आकसून आकसून येतात ते सगळे ड्रेस. आणि हे आहे कॉटनमध्ये. हे जे डेलीसाठी मी वापरू शकते, घरात पण वापरू शकते, हे तशा हिशोबाचे. हे आम्हाला 550-600च्या आसपास बसले. याची किंमत त्याने आम्हाला 650 सांगितलेली, पण आम्ही थोडंसं कमी करून हे 550च्या आसपास घेतलेलं आहे. ते पण खूप वाजावाजी केली तोंडाची, तेव्हा त्यांनी हे आम्हाला 550ला दिलेलं आहे. आणि जे शॉप आहे मी तुम्हाला दाखवले, ज्या ह्याच्यामध्ये मी ड्रेस आणायला गेले ना त्याच्यामध्येच मी वरती शॉप जे आहे ते तुम्हाला मेन्शन केलेलं आहे, पूर्ण डिटेल्समध्ये दाखवलेलं आहे. हिंद माता का काय आहे तो एरिया <laughs> विसरून गेले मी, हिंद माताच बहुतेक, जिकडं मी साड्या वगैरे वास्तुशांतीच्या घेतलेल्या होत्या बघा. आता मुंबईमधले जे आहेत त्यांना माहीत आहे. यालाही अशी बॉर्डर आहे, याच्यावरती पण एम्ब्रॉयडरी आणि टिकली वर्क आहे, स्टोन वर्क नाही आहे याच्यावरती. बाकी हा फुल भरलेला आहे, पण याला मी कसंही वॉश करू शकते त्या हिशोबातला आहे, त्यामुळे हा डेलीसाठी हा ब्ल्यू कलर. त्यावेळेला सगळे ड्रेस आणि कलर जे आहेत ते खूप वेगवेगळे घेतलेले आहेत, एकसारखे नाही घेतले, कारण तुमच्या कमेंट भरपूर येतात पुन्हा, आणि थोडंफार वेगळं बघणं गरजेचं आहे. याला ना खाकी कलरचं कॉन्ट्रास्ट आहे, हे बघू शकता. तर हा अशा पद्धतीनं आहे आणि उंची आहे माझ्या मते भरपूर आहे उंची, उंचीला काही म्हणजे कमी पडणार नाही, पण जास्त हायटेड लोकांना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि हा एक कलर, खरं सांगू ह्या कलरमध्ये माझ्याकडे साडी मला तर आठवत नाही आहे साडी, आणि ड्रेस पण ह्या कलरमधला नाही, हा कलर मी पहिल्यांदा घेतला आहे. याला काय म्हणतो आपण, फेंट जांभळा म्हणायला हरकत नाही, अशा पद्धतीने आहे. ही फुल एम्ब्रॉयडरी आणि याच्यावरती बारीक टिकली वर्क जे वेगळं आहे, पण ह्या टिकल्या पडतात, मी तर म्हणेन की पडतात, भिजल्यानंतर तर 100% पडणार. तर हा एक आहे, हा पूर्ण आहे व्हाईट कलर, याच्यावरती व्हाईट कलरची जर लेगिन्स घातली तरी पण चालेल. याला कॉन्ट्रास्ट काय आहे नाही आहे, सेमच. तर असो, हे झाले माझे ड्रेस. आता मी तुम्हाला ओढणी दाखवते. ओढण्या खूप छान आहेत, मला खूप आवडल्या ओढण्या. तो जो ब्ल्यू कलर आहे, हा कलर जो आहे त्याच्यावरती ही ओढणी आहे सिम्पल. मी म्हणून म्हटलं काय तुम्हाला, हे घरामध्ये सुद्धा मी वापरू शकते. ही अशी साधी सिम्पल ओढणी आहे. जे कॉन्ट्रास्ट आहेत दोन्ही त्याचं मिक्स कॉम्बिनेशन. हा ड्रेस पण आपण घरामध्ये डेलीसाठी वापरू शकतो, त्याची ही ओढणी आहे, एकदम हलकं फुलकं. ही ओढणी बघू शकता, उघडायदार, याला बॉर्डर बघू शकता, वर्क सेम जसं हा भरलेला आहे तशाच पद्धतीने ओढणी पण अशी भरलेली आहे. बॉर्डर बघा आणि सॉफ्ट आहे, छान आहे ओढणी. ओढणी मला आवडली, म्हणजे सगळ्याच ओढण्या आवडल्या. आणि हे जे सध्या ट्रेंड आलेलं आहे साड्या ज्या आहेत ना, जिमीचू काही तर नाव आहे की त्या साडीचं, पार्टीवेअरमधल्या आहेत बघा, त्यातले हा कपडा आहे. ही पण ओढणी फुल्ल भरलेली आहे, म्हणजे वर्क आहे. जसा हा ड्रेस आहे, हा ड्रेस तशाच पद्धतीने ही ओढणी आहे. सॉफ्ट कलर घेतला, यातला भडक कलर घेतलेला नाही. आणि हा जो ड्रेस आहे याच्यावरती ही ओढणी आहे. आपण काय म्हणतो, जरी टाईप ओढणी, जरी टाईप असू शकते बघा ही. अशा पद्धतीने अशातल्या साड्या पण असतात. तर हे हा जो ड्रेस आहे हा, तर याला ही ओढणी आहे. याच्यातली साडी आहे बघा माझ्याकडे एक, त्यातलंच कापड आहे माझ्यामध्ये, ओढणीला काढलेलं असावं पण तसंच वाटते. हे बघा, तर याच्यावरती ही आहे कॉन्ट्रास्ट. असो, आता कळलं असेल तुम्हाला मी कुठले ड्रेस आणले, कारण कमेंट होत्या की ताई दाखवले नाही, दाखवले नाही. कारण मी तिकडून आले आणि लगेचच दुसऱ्या दिवशी मी इकडे गेले, एक दिवस गॅप टाकून बाकी आवरण्यात गेलं, त्यामुळे मला दाखवता आलं नाही. असो चला, आता स्वयंपाक बनवायचा आहे. बघू, ज्यावेळेला मी ड्रेसचा व्हिडिओ दाखवला तर एका ताईने मला कमेंट केली ती जी शिरोलीमध्ये राहते. शिरोली आमच्यापासून आहे थोड्याफार अंतरावर आणि मी ज्यावेळेला जाते बऱ्याच वेळेला तिकडच्या साईडला पण जाते, पण असं महत्त्वाच्या कामासाठी जाते, काय आणायचं वगैरे असेल तर. हे बघा, आता कोल्हापूरमध्ये आम्ही पूर्ण काय असं राहत नाही आहे की बाबा खूप आऊट आहे आम्ही त्या ठिकाणी जात नाही. गांधीनगर असू दे, शिरोली MIDC असू दे, सांगली फाटा असू दे, ही जवळपासची ठिकाणं आहेत, पण कामानिमित्त जाणं येणं होतं. तर तिथलीच एक ताई आहे, तिने मला कमेंट केलेली होती की ताई तुला जर ड्रेस हे शिवायचे असतील तर माझ्याकडे दे, मी छान पद्धतीनं शिवून देते. मग आता तिनं मी सांगितलेलं तिला मला ईमेलवरती तुझी डिटेल्स दे, कुठं राहते काय राहते, तिनं दिलेलं आहे. एखाद्या दिवशी जाऊन मी तिच्याकडे नक्की हे शिवायला देईन, कारण कसं आहे की ते बघतात माझ्या व्हिडिओमधून की बाबा हां ताईला हे व्यवस्थित शिवलं जात नाही किंवा ते व्यवस्थित केलं जात नाही. आणि माझं कसं आहे सांगू तुम्हाला, मी आता असं कोणाला पण शिवाय दिलं माझं हां असं नव्हे असंच पाहिजे, मला तसं नव्हे तसंच पाहिजे, मला परफेक्टच पाहिजे, मी असं कधीही कुणाला करत नाही आहे. त्यांचा कपडा देणे फक्त माझं एवढं सांगणं असतं की तुम्ही तुमचं काम क्लिअर करा. मी ब्लाऊज दिलेले आहेत, काही असू दे, मी त्यांना एकदा दिले की विषय संपला, एकदा डिझाईन देते, बाकी ते करतात ते त्यांच्या पद्धतीनं करतात. मी असं नाही करत की मला हा असंच तसंच. खूप वेळा असं झालेलं आहे की मी कधीही माझं तिथे जास्त मत हे करत नाही, पण ते बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला आवडलेल्या नाही आहेत. म्हणून आता म्हणलं चला ती बघते व्हिडिओ, त्यामुळे तिला काय तर माहीत असणार की बाबा हा हे योग्य केलं जात नाही, म्हणून मग मी ठरवलं की तिच्याकडे द्यायचं. आता तुमच्या दादाला जेव्हा टाईम असेल तेव्हा नक्कीच मी घेऊन तिच्याकडेच जाणार आहे, तिच्याकडेच देणार आहे, कारण मला माहीत आहे की ती बघते माझ्या सगळ्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी माझ्या बिघडलेल्या आहेत, पण माझं कसं आहे की ठीक आहे चालून जाते ना, जाऊ दे, आणि मी बारीक सारीक गोष्टी नाही बघत. तर असो चला, आता ज्या ताईंनी मला दिलेला आहे ईमेलवरती त्यांना मला रिटर्न कॉन्टॅक्ट करायचा राहून गेला, कारण तेव्हा मी गावी होते, पण तो ईमेल मी बघितलेला आहे. ती जर ताई मला बघत असेल ना तर तिला सांगेन मी तुमचा ईमेल तो बघितलेला आहे, मी तुम्हाला रिटर्न कॉन्टॅक्ट करेन.